नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, चहाची वाटी फरशीवर तुम्हाला दिसत आहे, आजूबाजूला चहा पण सांडलेला आहे. पलंगावर बघा चहाचा कप आहे, त्यामध्ये चहा पण उरलेला आहे. माझ्या मुलाचा पोह्याचा सकाळी नाश्ता झाला होता, पण मला तो म्हणाला की मम्मी मला चहा बिस्किट खाऊन जायचे शाळेत. मग मी त्याला काय केलं, चहा बिस्किट दिलं आणि चहा बिस्किट खाऊन तो शाळेत गेला. मग मी तुरीचं वरण कुकरमध्ये शिजवायला टाकलं आणि एकीकडे भेंडीची भाजी चिरून घेतली, कारण आज स्वयंपाक मला साधाच करायचा होता आणि थोडाच करायचा होता. मग मी चिरलेली भेंडीची भाजी तव्यावर टाकली आणि चांगल्या प्रकारे भाजून घेतली. त्यात काय करायचं, तेल टाकायचं नाही बरं का, तसंच भाजून घ्यायचं. चांगल्या पद्धतीने भेंडी भाजून घेतली मी, कारण भेंडीची भाजी करत असताना त्याला कधीही भाजून घ्यायचं, कारण चिकट होत नाही आणि सहसा चिकट झालेली भेंडी कोणी खात पण नाही. तुम्हाला माहीत असेल हे, तरी पण मी सांगत आहे बरं का. मग काय केलं मी, कढई ठेवायची गॅसवर. तुमच्याकडे जे अवेलेबल असले ते तुम्ही ठेवू शकता. पातेलं असलं पातेलं, कढई असली कढई. मी काय केलं, कढई होती माझ्याकडे म्हणून मी कढई ठेवली गॅसवर. त्यामध्ये लागेल तेवढं तेल टाकलेलं आहे आणि चांगलं तेल असं गरम झालेलं आहे. मग त्या गरम तेलामध्ये मी काय केलं, लसूण टाकलं. लसूण बघा तुम्ही, चांगल्या प्रकारे लसूण पण कडू दिला आहे. त्याला चांगला असं काळं काळं होऊ द्यायचं लसूण, कारण कच्चं लसूण चांगलं लागत नाही. मग त्यामध्ये मी जिरे टाकलेत. मोहरी मला आवडत नाही, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोहरी टाकू शकता. मग मी लगेच त्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि बारीक बारीक एकीकडे हिरव्या मिरच्या पण मी चिरून घेतल्या होत्या, त्या हिरव्या मिरच्या पण टाकल्या मी कढईमध्ये. मग त्याला चांगलं गरम होऊ दिलं, चांगलं त्याला भाजून घेतलं आणि बघू शकता तुम्ही चांगलं भाजलेलं आहे सगळं. मग मी काय केलं, त्यामध्ये चवीप्रमाणे हळद टाकलेली आहे, चवीप्रमाणे मीठ पण टाकलेलं आहे आणि चांगलं त्याला भाजू दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही. मग लगेच मी भाजलेली भेंडी त्यामध्ये हळूहळू टाकलेली आहे. तरी पण टाकत असताना थोडीशी भेंडी माझी खाली सांडलीच, चला काही हरकत नाही. मग चांगल्या पद्धतीने मी त्याला हलवून घेतलेलं आहे. बघा तुम्ही, चांगल्या पद्धतीने मी हलवून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे सगळं. त्याच्यात पाण्याचा एक थेंबही मी टाकला नाही, कारण चव सगळी बिघडून जाते. मग सगळा माझा स्वयंपाक झालेला आहे. बघा, भेंडीची भाजी झालेली आहे, वरण भात झालेला आहे. मी वरण भाताचा काही व्हिडिओ केलेला नाही, कारण मला वेळच भेटला नाही. मग मी काय केलं, आता टाईमपास करण्यापेक्षा पटकन भाकरी पण करून घ्याव्या, कारण आज स्वयंपाक थोडाच होता आणि थोड्या स्वयंपाकासाठी कशाला उगाचच टाईम घालवायचा, कशाला टाईमपास करायचा. एकदा काम करून बसलं ना मग काय दिवसभर आरामच करता येतं. म्हणून मी काय केलं, भाकरी पण लगेचच केल्या. भाकरी मला तीनच लागणार होत्या, जास्त लागणार नव्हत्या भाकरी. म्हणून मी पटापट बघा तुम्ही एकदम छान पद्धतीने चांगल्या पद्धतीने <laughs> पीठ तिंबून पण घेतलं आणि भाकरी थापायला पण सुरुवात केलेली आहे. बघा तुम्ही, माझी एकदम छान अशी भाकर झालेली आहे, गोल गोल झालेली आहे एकदम. बघू शकता तुम्ही, चांगल्या पद्धतीने हळूच मी ती तव्यावर पण टाकलेली आहे.
लगेच हां बघा तुम्ही, लगेच मी काय केलं, त्यावर पाणी फिरून घेतलेलं आहे. म्हणजे कसं भाकरी उलत नाहीत. ज्या ठिकाणी आपण पाणी फिरवले ना, हां ती ती त्या ठिकाणी भाकरी उलत नाहीत. म्हणून मी काय केलं, लगेच पाणी पण फिरून घेतलं. आणि बघा तुम्ही, माझी भाकरी पण झालेली आहेत सगळ्या. आता बघा माझा किचन वट्टा किती घाण झालेला आहे. म्हणलं आता किचन वट्टा अगोदर साफ करून घ्यावा, पुन्हा झाडून काढावं, असा मी विचार केला. मग काय केलं, लगेच सगळं सामान भांडे बेसिंगमध्ये टाकले मी आणि लगेच किचन ओटा मी साफ करायला सुरुवात केली. बघा तुम्ही, सगळा पसारा काढला, जिकडे तिकडे ठेवला मी. आणि लगेचच बघा तुम्ही काय केलं, साबणाने मी गॅस घासून घेतला, कारण खूपच घाण झाला होता माझा गॅस. म्हणून मी साबणाने एकदम चकाचक असं घासून घेतलेला आहे आणि घासून घेऊन त्याला असं धुवून घेतलेलं आहे व्यवस्थितपणे. त्या बर्नरमध्ये पाणी जाऊ न देता, कारण बर्नरमध्ये पाणी गेलं ना कसा आपला गॅस खराब होतो, पुन्हा गॅसची वात कमी कमी होत जाते. म्हणून हळूहळू मी पाणी टाकून स्वच्छ असं गॅस धुवून पुसून एकदम साफ किचन वाटा केलेला आहे मी, एकदम स्वच्छ असा केलेला आहे, बघू शकता. मग म्हणलं चला आता भांडे पण घासून घ्यावे, कारण भांडे पण थोडेच होते किचनमध्ये, बघा तुम्ही. मग त्यालाही कंटाळा मी केला नाही आणि पटापट की बेसिंगमधले भांडे पण घासून घेतलेत. बघू शकता तुम्ही, माझं सगळं काम खूप लवकर झालेलं आहे आज. म्हणलं आता काम करून आपण निवांत आराम करावा. मग मी काय केलं, माझे भांडे पण झाले, आता चला किचनमधला सामान जिकडं तिकडं आवरून घ्यावं, कारण मला आंघोळ करायची होती आज. आंघोळीला माझ्या खूप उशीर झाला होता, म्हणून मी किचनमधलं सामान जिथल्या तिथं ठेवलं, व्यवस्थित पसारा लावून ठेवला, खुर्च्या व्यवस्थित, तो डायनिंग टेबल माझा एकीकडे लावून ठेवला आणि व्यवस्थित मी झाडून काढायला सुरुवात केली. बघा तुम्ही, पटापट पटापट मी झाडून पण काढलेलं आहे, कारण मला आंघोळ करून फ्रेश व्हायचं होतं. एवढं माझं असे कपडे खराब झाले होते. मग मी पटापट झाडून काढलं, हीटरवर पाणी गरम ठेवलं आणि आंघोळ पण केली. मी एकदम फ्रेश झाले. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.